Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
भटक्या कुत्र्यांवरील उपाययोजनेसाठी ठिय्या आंदोलन यशस्वी, मनपाचे लेखी आश्वासन, दोन अधिकाऱ्यांना नोटीस. इचलकरंजी शहरातील वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या समस्येविरोधात Ichalkaranji nagrik Manchच्या वतीने गुरुवारी मनपाच्या मुख्य कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना न झाल्याने आंदोलनकर्त्यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला. सकाळी आंदोलन सुरू झाल्यानंतर उपायुक्त नंदू परळकर व अति आयुक्त सुषमा शिंदे यांच्यासह चर्चा झाली. मात्र लेखी आश्वासन न मिळाल्याने आंदोलक ठाम राहिले. अखेर संध्याकाळी पाच वाजता मनपाने लेखी पत्र देत सध्या कार्यरत मक्तेदारास नव्या निविदा प्रक्रियेपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला. यामुळे आंदोलन मागे घेण्यात आले. यानंतर प्रशासनाने कुत्रे पकडण्याची मोहीम त्वरित सुरू केल्याचे स्पष्ट केले. प्रशासनाने निष्क्रियतेची जबाबदारी निश्चित करत आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार आणि मुख्य स्वच्छता निरीक्षक महादेव मिसाळ यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. चोवीस तासांत खुलासा न दिल्यास कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई करा, कुत्री लचके तोडत असताना प्रशासन गप्प का, अशा घोषणांनी महापालिकेचे प्रवेशद्वार दणाणले. आंदोलनात अनेक नागरिक व नागरिक मंचचे सदस्य सहभागी झाले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.